निवडणूक आयोगाकडून लोकसभा निवडणुकांच्या तारखा ह्या कालच्या तारखेत जाहीर करण्यात आलेल्या आहेत. Maharashtra त पाच टप्प्यामध्ये ही मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. दरम्यान त्यानंतर निवड निवडणूक आयोगाकडून राज्यातील अठरा उमेदवारांवर बंदी घालण्यात आलेली आहे. त्यांना अपात्र असणाऱ्या या उमेदवारांची यादीच थेट आता निवडणूक आयोगानं जाहीर केलेली आहे. Maharashtra तील एकूण हे तसे अठरा उमेदवार आहेत, तर मराठवाड्यातील हे अपात्र असणारे व निवडणूक आयोगानं बंदी घातलेले असे एकूण पाच उमेदवार आहेत. ज्यामध्ये जर पाहिलं प्रामुख्यानं तर मुंबई उत्तर विधानसभा मतदारसंघामधून ज्यांनी निवडणूक लढवली होती असे मोहम्मद मेहमूद सय्यद शहा हे आहेत, तर दुसरे गायकवाड दिनकर धारोजी जिंतूर विधानसभा मतदारसंघ परभणी, अमर शालिकराम मांढरे आमगाव विधानसभा मतदारसंघ गोंदिया, उमेश कुमार मूलचंद सरोटे आमगाव विधानसभा मतदारसंघ गोंदिया, दीपक चंद्रभान गाडे अंबरनाथ विधानसभा मतदारसंघ ठाणे, नरेंद्र धर्मा पाटील सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघ धुळे, मसरुद्दीन अलिमुद्दीन नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ नांदेड, पांडुरंग टोलाबा वान्ने लोका लोहा विधानसभा मतदारसंघ नांदेड, गोविंदा अंबर बोराळे नांदगाव विधानसभा मतदारसंघ नाशिक, आव्हाड महेश झुंजार नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघ नाशिक, हबीबुर रहमान खान भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघ ठाणे, महेंद्र राजेंद्र बोराडे बीड विधानसभा मतदारसंघ बीड, मोहम्मद सिराज मोहम्मद इक्बाल मानखुर्द मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ मुंबई, विशाल दत्ता शिंदे किनवट विधानसभा मतदारसंघ नांदेड, इम्रान बशर नांदेड उत्तर विधानसभा नांदेड, सुमित पांडुरंग बारसकर चांदिवली विधानसभा मतदारसंघ मुंबई, ब्रिजेश सुरेंद्रनाथ तिवारी चांदिवली विधानसभा मतदारसंघ मुंबई व मोहम्मद इम्रान कुरेशी चांदिवली विधानसभा मतदारसंघ मुंबई अशा एकूण अठरा हे जे उमेदवार आहेत या अठरा उमेदवारांवर निवडणूक आयोगानं बंदी घातलेली आहे आणि यांच्या नावांची यादीच थेट आता निवडणूक आयोगानं जाहीर केलेली आहे. ज्यात Maharashtra तील हे एकूण अठरा उमेदवार आहेत, तर मराठवाड्यातून असे पाच उमेदवार जे आहेत ज्याच्यावर निवडणूक आयोगानं बंदी घातलेली आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीदरम्यान या उमेदवारांनी खर्चाचा जो तपशील आहे तो तपशील अद्याप सादर न केल्यामुळं निवडणूक आयोगानं या उमेदवारावर कायमस्वरूपी आता ही बंदी घातलेली आहे.